हाय भावा बहिणींनो, तर भावा बहिणींनो, आता काय म्हणजे लय कमेंट येत आहे की यांचं नुसतं बाणं बाणं करते ते या यूट्यूबचं पैसे छापायला. भावा बहिणींनो, आता एवढं बाणं जर आम्ही केलं तर असतं ना, मग आता आम्ही बंगलं ना बंगलं बांधलं नसतं का, बंगलं मोठं मोठं. काय भावा बहिणीला आता माहिती असून असं म्हणजे काय काय असे बोलतात मानल्यावर लय अवघड आहे बा त्यांचं भावा बहिणींनो. आता आता एवढं झालं आहे ती आता समजायला दुःख म्हणजे झालं आहे भावा बहिणीला. आणि ऐका नाही बायका बायकाची होदाडी त्यांना काय एवढं म्हणजे त्यांना सुचतंय मजा करायला लोकांची भावा बहिणींनो. इथं आमचं दुःख आमच्या संग भावा बहिणींनो, आमचं दुःख सुख आमच्या बरं आहे. त्यांना काय माहीत तवा, त्यांना काय माहिती आहे का एवढं काय असतं का होदाड्यांना या न आपलं वरतोंड करून काय बोलायचं. भाऊन आता मला बहिणी म्हणतात आहे, तुम्ही आमच्या इकडे आमच्या इकडे. मला भाऊन आता एवढं मोठा मला हे आईनं ठेवलं ठेवलं बांधून घरी, मग मी यांच्याकडं जायचं जाऊ कशाला भावा बहिणींनो. त्यांना बी आपला ताप नको भावा बहिणींनो, त्यांना बी परपंच आहे भावा बहिणींनो, त्यांना परपंच आहे का ते परपंच सोडून आपल्यालाच आपल्याकडं लक्ष तेव्हा ते करते बाबा भावा बहिणींनो. आता ते आता असे म्हणते ते वाटतं ते काढायला तिकडं जावं लागतं, म्हणजे आपलं कुठं त्यांच्या घरी यांच्या घरी लागतं जायला, बहिणीच्या घरी ते काढायला डोकोटा काय. मग असं म्हणलं भाऊन असं मग जाईल एक दोन दिवस तिथं राहील, मग 5-6 दिवस बहिणीच्या घरी. त्यातनं परत त्याला मग आपल्याला येतच आपल्याला ते आहे ना राहायला यायला घरी. आता काय मग करतं भावा बहिणींनो, आता हाय म्हणलं तसला काय असतं ते काढायचं असतं ते ते काढायचं भावा बहिणींनो. मग काय नुसतं नुसतं इथं काय आहे का फायदा काय बसून सांगा बरं तुम्ही. त्या मोकळं डोकं डोकं करता ते भांडवल भावा बहिणींनो. अहो लय अवघड आहे यांचं, किती सांगितलं का नाही ह्यांना तर कोण ऐकतच नाही बघा भावा बहिणींनो. ह्यांच्या ह्याच्यासारखं करते ते ह्यांच्या मनासारखं. आता आता आम्ही काय येडा आहे का बाबांनो कसले व्हिडिओ टाकायला? आता काय झालं ते टाकतो ना आम्ही व्हिडिओ भावा बहिणींनो. आम्ही कसले व्हिडिओ टाकतोय बनवून का आम्हाला लय तवा आनंद झाला आहे तवा आनंद करायला व्हिडिओ टाकायला लय. भाऊ बहिणींनो काय बी काय पण बोलायचं आपलं असं. हां.
ते तुम्हाला ते कसं वाटतंय भावा बहिणींनो? म्हणजे मी समजा ना बरं का बोलत, म्हणजे ज्याच्या वाईट बटलं ते का नाही कमेंट करते ते या त्यांना बोलतो मी फक्त मी. आणि तुम्ही काय म्हणताय योग्यता आता योग्यता तिथं गोसल घरात तुझ्या तर बाबा आता तिनं समजा केलंय हो आईचं हे. मी काय म्हणणार ना मी केलंय म्हणून, हे तिघांनी मिळून केलं आईचं. आता मी का तुम्हाला माहितीच आहे ना, मी मोकळा समजा असतो ते भावा बहिणीनं कुठल्या बी वेळेस कुठल्या बी ह्याला. तुमचं तर बरोबर आहे भाऊ भाऊ बहिणी, तुम्ही म्हणताय का नाही आईचं आता ते आहे का ना वश वश सरद ते आईच्या पैसे घाला. तुमचं बरोबर आहे भावा बहिणीनं, पण ते आता ते ह्याचं वय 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 वर्ष श्राद्ध त्याच्या पैसे म्हणलं होतं की अवघड आहे भावा बहिणीनं. ते ह्याच्या पैसे होते त्याचं वर्षात घालायचं वय. आम्ही का मग आमचं काय मग फायदा भावा बहिणींनो, आम्ही असो नसून लेख भाऊ बहिणींनो. मग आता आम्ही काम करणार, पैसे जमा करणार आणि पुढल्या वर्षाला आयचं आमच्या म्हणजे आमच्या पदर असं ते घालायचं वर्ष श्राद्ध भावा बहिणींनो. काय बी बोलायचं आपल्या येड्यावानी तोंड आहे ते म्हणून. आता जावं म्हणलं का आम्हाला भावा बहिणींनो, पण ते कसं आहे आता ते म्हणतात या 12 दिवस झाल्याशिवाय आता असं असं म्हणजे जात जात नाही ते कुठं भाऊ बनवून. हा आता वडील 11 दिवस यायला तिथनं मग काय आपल्याला मग तिथनं जायचं एका पैसे एक दोन दिवस राहायचं त्याच्या इथं 5-7 दिवस आपलं आणि ते काढून यायचं भाऊ इकडं भाऊ बनवून परशाला माघारी आयचं ते काढून डोकवटा आपलं यायचं माघारी भावा बहिणीनं. भाऊ बहिणीनं मला कुठली असं नव्हतं बरं का, दारू नव्हतं, विमल नव्हतं, सिगरेट नव्हती, कुठलं असं नव्हतं भाऊ मला दुसरं काही नव्हतं आधी भाऊ बहिणींनो. जेव्हा माझं लग्न झालं का ना भाऊ बहिणींनो तेव्हापासून मला असंच म्हणजे मला मनावर कंट्रोल होत नव्हतं बाबा मला भाऊ बहिणींनो, म्हणजे माझं मनावर कंट्रोल होत नाही माझं माझं.
बाबा ना टेन्शन तर आलं का ना आता तुला माहिती आहे बाबानो, हे अशाने असं होतं, अशाने असं होतं, माणूस जगत नाही, माणूस ठेवत नाही. भाऊ आता मी तसला का सवय नव्हती मला भाऊ बहिणीनं. आई जर आईनं तर तसलं त्या म्हणजे त्या हात आईचं आई तांबू खायची भाऊ बहिणीनं पहिली. आणि त्यावेळेस मी आईला म्हणायचो, आई तिथं तिकडं लांब का म्हणायचो, ती मला म्हणायचं वाचल्या त्याची घाण येते या. भाऊ बनवून ते समजायला मी आता झालं भाऊ बनवून त्याला बी. तसलं का नाही मला करायचं असं बेसन, पण काय भाऊ भाऊ बनवून मजबुरीनं लागतं करायचं ते. आणि भाऊ बनवूनच असले मग व्यसन आता नाही बरं का. म्हणजे काय झालं होतं भाऊ बनवून वाटतं ते मिस्त्री आलं होतं काल, म्हणजे तिथं भाऊ बसला होता, त्याला म्हणलं वाटतं, त्याला म्हणलं होतं वाटतं तुझा भाऊ एमआली खातो या. मग त्याने मला विचारलं तो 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 तू मला मला ते असं म्हणत होता मिस्त्री म्हणून. तर आता बाबून आता होला हो म्हणायचं. आता नाही नाही म्हणलं तर मग तर मोकळा टेन्शन घेत ती. मग त्यांना म्हणलं मग तर त्याला म्हणलं होतं खाल्ला होता मग एकदा भावा बहिणींनो, त्याला म्हणलं खाल्ला होता एकदा मग मी. भाऊ तसलं काय तसलं काही असं ना मला, पण काय झालं भाऊ बहिणी तेव्हापासून म्हणजे असं झालंय का नाही. आता आयचं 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 जाऊ दे, पण तेव्हापासून माझं वाटोळं झालं ना भाऊ बहिणीनं, तेव्हापासून मी म्हणजे चालू केलं व्यसनी. असं काय मला असलं काय सकट नव्हतं, असं नव्हतं करायचं. घेणं पण साथ दिली भावा बहिणीनं बायकोनं. आता ही जी लायक लायक पण नाही गेला बायको गेला म्हणायचे भावा बहिणींनो. हे तर लायकीचे असतं ना भावा बहिणींनो. मग हिला मी ती त्याला म्हणलो असतो बायको म्हणून, पण बायको हिला म्हणायची मला लाज वावा वाटते भावा बहिणींनो. हेच येणं काय माझ्याबरोबर काय एक वर्ष तर राहिली होता माझ्याबरोबर ती. हे एक वर्ष राहिली का किती वर्ष राहिली तेव्हा ती माझ्यापाशी. 4 महिने तर नांदली या आणि तिकडे निघून गेली बापाकडं आईकडं. जाऊ दे भावा बहिणींनो, त्याचं पण नाव नाही घ्यायचं मला व्हिडिओमध्ये. पण काय आता लागतंय का भाऊ भाऊ बहिणींनो. आता लय तर तुम्ही म्हणताय ना विद्याचं गबाळ द्यावी, विद्याला असं तसं कर ते कर, आणि ती विद्या चांगली होती, ती ती चांगली होते का वाईट होते का ते तुम्हाला माहीत आहे का? अशी लय आहे ती बोलणारी. ह्यांना काय नुसतं ह्यांना तोंडला बोला येतं, त्यांना काय माहिती आहे तवा ह्याचं काय तवा होते करतोय काही ते त्यांना माहीत आहे का भावा बहिणींनो? असं कुणी बोलतंय बोला बोलेल की मग भावा बहिणींनो, कुणी बोलतंच की.
मोकळ्या हाताने डोकं करते ते. मी असं आयुष्यभर असं राहीन भावा बहिणींनो. मला लग्न नाही करणं झालं तरी असं राहील. आमच्या इथं बघा एक माणूस तसंच आहे. यानं लग्न तर यानं लग्न पण नाही केलं आणि काहीच नाही केलं. आता ते एकटं हाताने हाताने ते करतं या स्वयंपाक खातंय भावा बहिणींनो. तसं मला बी काही येत नाही, पण मी जमादमाने शिकणच की स्वयंपाकी करायला. आता आता आयचं आय वडे रायना घातलं मला मरेपर्यंत. आता येत ना पुढे, आता माझी आहे ना जबाबदारी माझ्यावर. भाऊ भाऊ बहिणींनो, एकाला बी नाराज नाही करायचं कोणाला. आपलं काम करायचं भावा बहिणींनो, मस्त राहायचं. आता आपल्याला मग आयचं होतं आता आधार, आता आधार नाही आयचा. बाबा आयला बी लय मी बोलायचो काय तवा, मी काय एवढं शहाणा आहे. आयला पण लय बोलायचो मला तसं म्हणजे तो रागतो आलं की आईवर काढायचो मी भावा बहिणींनो. आता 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 आईवर काढायचो, आता कोणावर काढायचं भाऊ राग मी. वा ते होते तरी ते फक्त म्हणायचे ग बस केला का, का तसं करतोय मला. आता कोण आहे का म्हणाय भावा बहिणींनो. समजा आठवते पण काय नाही फायदा आता, आठवण बिठवण काय पण नाही फायदा आता. चला बाबा पण आता चालू आहे घरी. आलतो आपलं असंच इकडं शांत डोकं म्हणजे आपलं असं चाल. सकाळ नव्हतो ना आलो आंघोळीला बाबा बहिणींनो. लय म्हणलं थोडं चक्कर टाकून मग आलतो. चला.